एकूण 20,500 कोटीची रक्कम जमा करण्यात आली आहे. या हप्त्यातून प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना 2000ची मदत रक्कम मिळाली. ही रक्कम शेतकऱ्यांसाठी शेतीची तयारी, बियाणे खरेदी आणि घरगुती गरजा पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरली आहे. अनेक शेतकऱ्यांना या रक्कमेचा उपयोग खते, कीटकनाशक आणि इतर कृषी साधनांच्या खरेदीसाठी केला आहे. व सूत्रानुसार 21वा हप्ता ऑक्टोबर 2025मध्ये जाहीर होऊ शकतो, जो दिवाळीच्या सणापूर्वीच येईल. हा काळ शेतकऱ्यांसाठी कुटुंब विशेषतः महत्त्वाचा आहे, कारण सणासुदीच्या खर्चासोबतच रब्बी पिकांचा पेरणीचा तयारी देखील यांच्या काळात सुरू होतो. शेतकऱ्यांना सल्ला दिला जात आहे की त्यांनी आपली eKYC पूर्ण पूर्ण ठेवली, जेणेकरून हप्त्यांना कोणताही विलंब होणार नाही. नोंदणी आणि कागदपत्रे अद्ययावत ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया आणि ऑनलाईन नोंदणी पद्धत. पीक विमासाठी योजनेचे अर्ज करणे अत्यंत सोपे आहे. शेतकरी PM किसान गोविंद संकेतस्थळावर जाऊन नवीन नोंदणी करू शकता. यशस्वी PM किसान मोबाईल ॲप देखील डाउनलोड करून नोंदणी करता येते. जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर CSC मध्ये देखील नोंदणीचा सुविधा उपलब्ध आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी CSC केंद्र खूप उपयुक्त ठरतात, कारण ते प्रशिक्षित कर्मचारी मदत करतात. नोंदणी दरम्यान शेतकऱ्यांना याची वैयक्तिक माहिती, बँक खाते तपशील आणि जमिनीचे कागदपत्र माहिती घ्यावी लागली. सर्व कागदपत्र सत्यापित झाल्यानंतर शेतकऱ्यांना नाव लाभार्थी यादीत जोडले जातात. तर काही कारणास्तव अर्जात चूक असेल तर ऑनलाईन किंवा CSC केंद्रावर दुरुस्त करता येते. या नावात पत्ता, बँक तपशील यासारख्या माहिती बदल करणे सोपे आहे. शेतकऱ्यांना नोंदणी क्रमांक सुरक्षित ठेवना, जेणेकरून भविष्यात संदर्भासाठी उपयोगी पडेल. समस्या आणि निवारण मदत मिळण्याचे माध्यम. जर एखाद्या शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत रक्कम मिळत नसेल तर प्रथम eKYC स्थिती तपासणी. अनेक पूर्ण eKYCमुळे हप्ता रोखला जातो. दुरुस्ती सर्वात सामान्य म्हणजेच बँक खाते आधारशी जोडले नसेल, यासाठी बँकेत जाऊन अपघात करणे आवश्यक आहे. काही वेळेस जमिनीची नोंदणीमध्ये विसंगती असल्याचे देखील सामान्य उद्भवू शकते, त्यासाठी तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा. PM किसान हेल्पलाईन क्रमांक 155261 किंवा 01124300606 वर कॉल करून मदत घेण्यात येते. ईमेलद्वारा देखील ईमेल प्रोफेटवर समस्या पाठवता येते. जवळच्या CSC केंद्रावर किंवा कृषी कार्यालयात जाऊन वैयक्तिक मदत देखील घेता येते. सरकारने 24/7 सपोर्ट सिस्टीम तयार केली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना समस्याचे त्वरित निकार होऊ शकेल. जास्त राज्य स्तरावर देखील हेल्प डेस्क स्थापना केली आहे, जे स्थानिक भाषेत मदत पुरवतात. शेतकऱ्यांनी त्याची नोंद क्रमांक आणि आधार क्रमांक सोबत ठेवणे, जेणेकरून समस्या जलद निकाल होईल. अविश्वाहार हा केवळ माहितीच्या उद्देशाने आहे. PM किसान योजनेशी संबंधित अद्ययावत माहितीसाठी अधिकृत संकेत PM किसान गोविंदवर भेट द्या किंवा संबंधित सरकारी कार्यालयाशी संपर्क साधा. योजनेची अटी आणि नियम सरकारी नियमानुसार बदलू शकतात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच अपडेट कोण देत नाही तुम्हाला PM सोडून.